विशाल गोट फार्म, हंगेवाडी, ता.श्रीगोंदा, जि.अहिल्यानगर. गीताराम शंकर धायगुडे यांचा हा फार्म आहे. यांच्याकडे विक्रीसाठी आहे एक बिटल मेल. हा 4 दात आहे. 41 ते 42 ह्याची हाईट आहे. अतिशय उच्च दर्जाचा आणि चांगल्या क्वालिटीचा हा मेल आहे. जुळ्यातील हा मेल आहे. याचे वजन 85 किलो व कानाची लांबी 16 इंच आहे. आणि याचे आणखी काही डिटेल्स हवे असतील तर आपण धायगुडे साहेबांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर आपण सुरुवातीलाच दिलेला आहे. त्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून आपण या मेलबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता आणि आपल्याला हा मेल आवडला असल्यास त्यांच्याकडून माहिती घेऊन हा मेल खरेदी करू शकता. धन्यवाद.
नशीब चावर काढीत नागर विरल मगन तुझ्या, होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.